नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंबंध अत्यंत महत्त्वाची माहिती. या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. कोणाला पैसे मिळणार नाहीत याची संपूर्ण यादी आलेली आहे समोर. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. आधार कार्डवर 21पेक्षा कमी वय असेल किंवा 65पेक्षा जास्त वय असेल तर अशा बहिणींना हप्ता मिळणार नाही. त्यांचे वय 21 ते 65 या दरम्यान असले पाहिजे. नंबर 2, इन्कम टॅक्स ITR भरणाऱ्या कुटुंबातील महिला किंवा त्यांच्या घरातील कोणीही सदस्य जर आयकर भरत असेल तर त्यांनाही हप्ता मिळणार नाही. तर कुटुंबाचे वार्षिक एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणाऱ्या महिलांनासुद्धा मिळणार नाहीत. कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर चारचाकी असेल, ट्रॅक्टर वगळून, त्यांनाही हप्ता मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजना तसेच तहसीलमधील अन्य योजना यांना मिळणार नाही. PM किसान किंवा नमो शेतकरी लाभ घेत असलेल्या महिलांनासुद्धा मिळणार नाही. त्यांना 500 रुपयेच मिळणार आहेत. एकाच कुटुंबातील अनेक महिला, लाभ फक्त 2 महिलांना मिळेल, एक विवाहित आणि एक अविवाहित. अविवाहित महिला नसेल तर फक्त एकाच विवाहित महिलेला याचा लाभ मिळणार आहे. ही यादी 2024च्या GRनुसार आहे. तर याची अंमलबजावणी आता कडक व्हायला लागलेली आहे, कारण राज्य सरकारवर याचा जास्त भर यायला लागल्यामुळे ही यादी अंमलात आणण्यात येत आहे. तर या महिलांना 1,500चा हप्ता मिळणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय महाराष्ट्र.